नमस्कार मित्रांनो, आपण पाहता Grahak Raja news channel. O C नसलेल्या इमारतींना भोगवटा प्रमाणपत्र म्हणजे ओ सी देण्याचा निर्णय सध्या नगर विकास खात्याने घेतलेला आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की विकासकांच्या तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की भ्रष्ट अधिकाऱ्याच्या संगमतामुळे आणि विकासकांच्या लाखो करोडो रुपये कमवण्याच्या हव्यासापोटी मुंबई शहरामध्ये जवळजवळ पंचवीस हजारापेक्षा जास्त इमारती या ओ सी नसल्यामुळे प्रतीक्ष ओसीच्या प्रतीक्षेत आहेत आणि त्यांना ओ सी अद्याप मिळाली नाही. तर ही ओ सी कोणामुळे मिळाली नाही आहे? तर ओ सी मिळाली नाही आहे काही भ्रष्ट अधिकाऱ्यामुळे. नगर विकास खात्याने जो निर्णय घेतला आहे ओ सी संदर्भात विकासकांच्या चुकांमुळे, जिल्ह्याचे पालकमंत्री आशिष शेलार यांनी ही माहिती देताना सांगितले आहे की हा लाखो ग्राहकांच्या भविष्याचा प्रश्न लक्षात घेता आम्ही हा निर्णय घेत आहोत की लोकांना ओ सी मिळावी. तर हा निर्णय लाखो ग्राहकांच्या विरोधाचा निर्णय आहे, कारण की विकासक आणि अधिकारी चुकाचे खापर ग्राहकांच्या माथी फोडण्याचे काम हे सरकार करत आहे. कारण ज्या विकासकाने पुनर्विकास इमारतीचे पुनर्विक विकास केला किंवा ज्या इमारतीला विकासकामुळे ओसी मिळाली नाही त्याचे जिम्मेदार सर्वस्वी अधिकारी आणि भ्रष्ट अधिकारीच आहेत. त्याचे खापर या ग्राहकांवरती फोडणार आहेत. तर नगर विकासाने असा निर्णय घेतला आहे की काही पैसे भरावे आणि ओ सी ती सुद्धा फुल ओ सी मिळणार आहे का नाही यावर देखील शंका आहे. तर लाखो करोडो रुपये कमवण्याची ही पद्धत अवलंबली आहे का सरकारने, हा ग्राहक राजाचा प्रश्न आहे. सोबतच ग्राहक देखील आपल्या आपल्यावर होणारा अन्याय याबद्दल गप्प राहणार आहे का, हा देखील ग्राहक राजातर्फे तमाम पंचवीस हजार इमारतीमध्ये राहणाऱ्या लाखो ग्राहकांना ग्राहक राजाच्या वतीने देखील हा प्रश्न आहे की तुम्ही तुमच्यावरती होणारा अन्याय मुकाट्याने सहन करणार आहेत का? सरकार ज्याप्रमाणे तुम्हाला झुकवते त्याप्रमाणे तुम्ही तुमचा तुमच्यावर अन्याय सहन करून घेणार आहेत का? सर्वस्वी तुम्हाला माहिती आहेच ही विकास आणि भ्रष्ट अधिकाऱ्यामुळे तुम्हाला तुमच्या इमारतीची ओसी मिळाली नाही आणि तुम्ही मुकाट्याने हे सहन करत आहेत. राज्य सरकारच्या ज्या नगर विकास खात्याने हा जो निर्णय घेतला आहे, बऱ्याचशा लोकांना भांड्यात जीव पडल्यासारखे वाटले असेल, परंतु हा निर्णय अक्षरशः ग्राहकांच्या विरोध आहे, ग्राहकांची आर्थिक लूट करणार आहे. तेव्हा लाखो ग्राहकांनी याचा विचार करावा की आपली लूट होत आहे का नाही. यावरती आता बघायचे आहे की राज्य सरकार आपला निर्णय काय घेणार आहे आणि ग्राहक या निर्णयाकडे कशा प्रकारे बघत आहे हे येणारा काळच ठरवणार आहे. धन्यवाद.